इथे दोघांना पाडा, येवल्यातून मनोज जरांगे यांचं मराठा बांधवांना आवाहन, हाती 2 माईक घेऊन भुजबळांना टोला. नाशिक राज्यातील विधानसभा निवडणुकांचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून नेतेमंडळी जोमात कामाला लागलेली आहे. दुसरीकडे उपोषणकर्ते मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीसंदर्भात भूमिका जाहीर करत निवडणूक लढणार नसल्याचं स्पष्ट केलंय. मात्र सुफडा साप असा मंत्र जरांगे पाटील यांनी दिला आहे. त्यानुसार आजपासून मनोज जरांगे यांचा नाशिक जिल्ह्यातील येवल्यातून सांत्वन दौरा सुरू झालेला आहे. येवला लासलगाव मतदारसंघात जरांगे पाटील यांच्या सांत्वन दौऱ्यासाठी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव स्वागताला आले होते. येवला लासलगाव मतदारसंघ हा मंत्री छगन भुजबळ यांचा बालेकिल्ला आहे. मात्र जरांगे पाटील यांच्या दौऱ्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांचं टेन्शन वाढणार असल्याचं दिसून येते, कारण येथील मतदारसंघात येताच मनोज जरांगे यांनी माईक हाती घेत इथे दोघांना पाडा असं म्हटलंय. त्यामुळे जरांगे पाटील यांनी नेमकं कोणाला पाडा हे नाव घेतलं नसलं तरी छगन भुजबळ आणि त्यांचा पुतण्या समीर भुजबळ यांच्यावर निशाणा साधल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. समीर भुजबळ हे नांदगाव विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आहेत. येवला मतदारसंघातून मंत्री छगन भुजबळ हे निवडणूक लढवित आहेत आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे माणिकराव शिंदे मैदानात आहेत. त्यामुळे येवल्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत रंगणार आहे. त्यातच मराठा आरक्षणावरून भुजबळ आणि जरांगे पाटील हा वाद महाराष्ट्राला माहीत असून जरांगेंच्या सांत्वन दौऱ्यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा बांधवांनी स्वागताला गर्दी केल्याचं पाहायला मिळालं आहे. आणि येथील मतदारसंघात येतात जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि साई नामाचा जयघोष करत जरांगे पाटील यांनी भाषणाला सुरुवात केली आणि त्यावेळी इथे दोघांना पाडा असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं. त्यावेळी उपस्थितांनी एकच हल्लाबोल केला.
कसल्याचे नाव घेत जाऊ नका आपल्या गावात, पवित्र गावाला डाग लागतो. आपण जे करायचं ते दोरी तुमच्या हातात दिली मी राज्यातल्या मराठ्यांच्या, गोरगरीब ओबीसीच्या, दलित मुस्लिमांच्या. तुम्हाला ते काढा, ज्यांना तुम्हाला जे करायचं ते करा, पण लेकरं मात्र डोळ्यासमोर असू द्या. ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केला तो राहता कामा नये. राज्यातले सगळे संपले पाहिजेत मराठा आरक्षणाला विरोध करणे. नसता आपल्या लेकराला कुणी मोठं होऊ देणार नाही. मी तुमच्या लेकरांसाठी झटतोय, लढतोय याची जाणीव असू द्या. पक्षात कोणत्या पण काम करा, पण मतदान करताना स्वतःची लेक, स्वतःचा मुलगा डोळ्यासमोर मतदान करताना असू द्या. आपण इकडं तिकडं 9 वाजले काय, 9 वाजता असतो तसला प्रोग्राम.
आपलं काम करताना समाज मोठा असल्यामुळे सगळीकडे काम करतो, पण मताच्या दिवशी जात आणि मुलं हे डोळ्यासमोर असू द्या, हे कोणीच विसरू नका. नसता आपल्या लोकांना हिनवलं जाईल, यांचं काय खरं नाही असं म्हणतील. तुम्ही कुंकडे फिरा, मतदानाच्या दिवशी बॅलेट पेपर जवळ गेल्यावर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी डोळ्यासमोर जाताना मुलगा आणि जाताना त्याच्यावर किती अन्याय आहे, आणि तो अन्याय कमी करायचा असला तर बदला घ्यायचा दिवस आता तुमच्या हातात आहे. मत हे तुमच्या हातात आहे. 100% महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी मतदान करा, 100%. माता मावल्यांसह गावकरी, आपले वृद्ध माणसं, महिला, एकाचही मतदान मागं ठेवायचं नाही, लाजायचं अजिबात नाही. तुम्ही लाजले की तुमच्या लेकराचं वाटलं झालं. ही संधी सोडू नका. मी या चिंचोली गावातून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, 100% मतदान करा. पण आरक्षणाला विरोध असणारा माणूस मग तो कोणताही असो, त्याला पाडल्याशिवाय सोडू नका. वाचवा, पोरं वाचवा, जात वाचवा. आपल्याला मोठं होऊ दिलं जात नाही, जीवावर आपल्या मोठे होते.
Bureau report, SBN Marathi, Yeola.